मुख्यमंत्री माझी शाळा अभियानात टाकवडे विद्यामंदिर जिल्ह्यात प्रथम. टाकवडे तालुका शिरोळ येथील कुमार विद्यामंदिर या प्राथमिक शाळेने तालुक्यानंतर आता कोल्हापूर जिल्ह्यातही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत झालेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. राज्य शासनामार्फत हे अभियान राबवण्यात आले होते. शाळेला तालुकास्तरीय प्रथम क्रमांक तीन लाख रुपये आणि जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक अकरा लाखाचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. त्यामुळे शाळेचे सर्वत्र कौतुक होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान राबवण्यात आले. पाच ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान या अभियानाच्या मूल्यांकनाची प्रक्रिया पार पडली. या शैक्षणिक गुणवत्ता, आरोग्य तपासणी, आर्थिक साक्षरता, क्रीडा स्पर्धा, व्यक्तिमत्व विकासासह विविध उपक्रमांतील विद्यार्थी सहभाग, शाळा परिसराचे सौंदर्यीकरण, प्लास्टिक मुक्त शाळा आदी निकषांची पूर्तता झाल्याने शाळेची प्रथम क्रमांकासाठी निवड झाली. मुख्याध्यापक अरुण कदम, नांदणी केंद्र प्रमुख व शिक्षक प्रकाश खोत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष इरफान मुल्ला, उपाध्यक्ष गटप्रमुख अमोल चौगले, सरपंच सविता चौगले, उपसरपंच व सर्व सदस्य, शाळेचे शिक्षक अर्चना परीट, तुषार घाडगे, चंद्रकांत नाईक, अपर्णा परीट, मायाप्पा कांबळे, तंटामुक्त समिती अध्यक्ष प्रभाकर निर्मळ, पोलीस पाटील सारिका कांबळे, ग्रामसेवक व्ही टी फोलाणे, सर्व पालक, ग्रामस्थ या सर्वांनी यासाठी विशेष प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.